अमरावती येथील पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी अमरावती पोलीस आयुक्तालयातील वसंत सभागृह येथे अकरा जानेवारी ते सोळा जानेवारीपर्यंत तक्रार निवारण अभियान राबविण्यात आला. पोलीस ठाण्यांमध्ये प्रलंबित असलेल्या तक्रारींचे लवकरात लवकर निवारण कशा पद्धतीने करता येईल याकडे भर दिला आहे. याचाच एक भाग म्हणून सर्व पोलीस ठाण्यांमधील प्रलंबित प्रकरणे लवकरात लवकर मार्गी लावण्यात आली. या अभियानादरम्यान तक्रारदार यांच्या तक्रारी ऐकण्यात आल्या. आज समापन सोहळ्यादरम्यान सर्व पोलीस स्टेशनचे निरीक्षक व इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
तक्रार निवारण अभियान अ, जे तेरा तारखेपासून सुरू करण्यात आलं होतं, आज रोजी अ, अभियानाचा चौथा दिवस आहे आणि आजपर्यंत जवळपास तीन हजार एकशे बहात्तर अर्जाची अ, जे आहे विल्हेवाट अ, लावण्यात आलेली आहे. यामध्ये तक्रारदारांचं समाधान अ, झालं का याची खात्री करण्यात येत आहे. जरी याच्यात कुणी तक्रारदाराचं समाधान झालं नाही तर परत त्याचा अर्ज घेऊन किंवा त्याच्याशी परत चर्चा करून सुद्धा कारवाई करण्यात येईल. पण आतापर्यंत तीन हजार सातशे एकोणीस अर्जापैकी तीन हजार एकशे बहात्तर अर्ज निकाली काढण्यात आलेले आहेत. उर्वरित सहाशे तीस अर्ज जे आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा आणखी प्रकरणाची चौकशी सुरू आहे अद्याप. ते सोमवारपर्यंत पूर्ण अर्ज अ, निकाली काढण्यास अ, येईल असं आमचा उद्देश आहे आणि मॅक्झिमम जे आहे झिरो पेंडन्सी करण्याचा आपला उद्देश आहे. यामध्ये आतापर्यंत अकरा अ, गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे ह्या अ, मोहीममध्ये आणि अ, काही अ, याच्यामध्ये जे आहे अ, अर्जदार आणि गैरअर्जदार यांचं समेटसुद्धा घडवण्यात आलेलं आहे.